नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण नवीन पद्धतीने ग्लास अळूवडी बनवणार आहोत. हो, आपण ग्लासमध्ये अळूवडी बनवणार आहोत. चला पाहूया कशी बनवायची ते. आज आपण अतिशय वेगळ्या पद्धतीने अळूची वडी बनवणार आहोत, ती सुद्धा ग्लासमध्ये. नवीन स्वयंपाक करणारे असतील ते सुद्धा पहिल्याच प्रयत्नात खमंग कुरकुरीत झटपट अशी अळूवडी बनवतील. इथे रोल सुटायची भीती नाही किंवा तळायचं नाही, तर जे हेल्थ कॉन्शियस आहेत त्यांच्यासाठी ही उत्तम पर्याय आहे. चला तर मग रेसिपीला झटपट सुरुवात करूया. आळूची पानं धुवून स्वच्छ करून घेतलेली आहेत. आता त्याला कपड्याने पुसून घ्यायचे, कोरडी करून घ्यायची. वडीसाठी जी आळू मिळते ती अशा प्रकारची असते. किनार असते ती सुद्धा डार्क चॉकलेटी कलरची असते आणि देठ असतात ते सुद्धा डार्क चॉकलेटी कलरचे असतात. ही पानं असतात ती घशामध्ये खाजत नाहीत, यापासून अळूवडी बनवतात. पानं स्वच्छ केल्यानंतर त्याच्या शिरा आणि देठ काढून टाकायचं, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. पहा, अशा प्रकारे शिरा काढून टाकलेल्या आहेत आणि सर्व पानं आपण फोल्ड करून घ्यायची. एकात एक पानं मी घातलेली आहेत आणि जे मोठं पान आहे ते सर्वात आधी ठेवलेलं आहे. आता त्याची शीर आहे ती खूप मोठी आहे, तर असा मध्यभागी बरोबर कट मारायचा, म्हणजे मोठ्या शिरा असतात त्या अशा प्रकारे कट होतात. आता त्याचा रोल करून घ्यायचा आणि रोल करून घेतल्यानंतर अशा प्रकारे चाकूने कट करून घ्यायचं. पाहू शकत असाल किती पटकन होतंय आणि एकसारखं कट होतं. आता ते थोडी पानं मोठी आहेत म्हणून मध्ये कट मारला आणि अशा प्रकारे काही सेकंदातच आपली आळूची पानं कापून झालेली आहेत. ती मोठ्या बाउलमध्ये काढून घेतली. आता इतर साहित्य पाहू.
बेसन पीठ एक वाटी घेतलंय. त्यानंतर ह्यातलं दोन चमचे तांदळाचं पीठ घेणार आहे. चार पाच हिरव्या मिरच्या, चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे मी, आणि एक गड्डी लसूण, हिंग, जिरे, पांढरे तीळ, काश्मीरी मिरची पावडर, मीठ आणि हळद.
चिंचेचा कोळ करताना थोडीशी चिंच आणि गूळ घालून अशा प्रकारे मी चिंचेचा कोळ काढून घेतलेला आहे. अळूवडी बनवण्यासाठी दोन ग्लास आणि अशा प्रकारे बारीक कापून घेतलेली आळूची पानं. आता सुरुवातीला आपण हिरवा मसाला करून घ्यायचा आहे. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मिरची, लसूण, मीठ, जिरे, थोडंसं पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचं. हिरवा मसाला अशा प्रकारे बारीक वाटून झालेला आहे. आता ग्लासला थोडंसं तेल लावून ग्रेसिंग करून घ्यायचं. एका बाउलमध्ये कापून घेतलेली आळूची पानं घेतली, त्यामध्ये बेसन टाकलं, त्यातलं थोडंसं पीठ मी काढून ठेवलेलं आहे. दोन चमचे तांदळाचं पीठ टाकलं. जर तांदळाचं पीठ नसेल तर ज्वारीचं पीठ टाकू शकता. त्यानंतर एक चमचा पांढरे तीळ टाकले आणि कलर येण्यासाठी काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा हिंग. हिंगामुळे ज्यांना बेसन बाधतं त्यांना त्रास होत नाही. रंग येण्यासाठी हळद आणि एक मोठा चमचा हिरवा मसाला. त्यानंतर अर्धा कप चिंचेचा कोळ
आता सुरुवातीला यामध्येच आपण पीठ मळून घेणार आहोत आणि जर गरज भासली तर थोडंसं पीठ उरवून ठेवलेलं आहे ते आणि अगदी थोड्याशा पाण्याचा वापर करणार आहोत. तर पीठ पहा अशा प्रकारे मळलेलं आहे. आता उरलेलं दोन चमचे पीठ होतं ते सुद्धा मी मिक्स केलं, म्हणजे टोटल आपण एक वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे. आणि गरज भासली तर अगदी थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि अशा प्रकारे कणकेपेक्षा थोडंसं पातळ पीठ मळून घेतलेलं आहे. आता ग्लासला आपण आधीच तेल लावलेलं आहे, त्यामध्ये हे पीठ दाबून भरायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. हा अशा पद्धतीने पीठ भरून झालेला आहे आणि एक ग्लास भरला आणि दुसरा ग्लास आहे तो अर्धा ग्लास भरलेला आहे. अशा प्रकारे दोन ग्लास भरून घेतले. वरून थोडेसे तीळ लावायचे. तीळ टाकल्यामुळे आळूची वडी ही अधिक कुरकुरीत लागते. ही बनवत असतानाच मी गॅसवरती एका पॅनमध्ये पाणी ठेवून उकळायला ठेवलेलं होतं. पाणी छानपैकी उकळलेलं आहे, त्यामध्ये दोन ग्लास ठेवून दिले आणि पंधरा मिनिटासाठी मध्यम गॅसवरती शिजू दिले. पंधरा मिनिट झालेले आहेत आणि आता चेक करून पाहायचं वडी शिजली का. तर अशा प्रकारे चाकू घालून पाहिला तर चाकूला मिश्रण बिलकुल चिकटलेलं नाही, म्हणजे आपली वडी ही शिजलेली आहे. गार झाल्यानंतर कड्या मोकळ्या करून घ्यायचा आणि अशा प्रकारे पहा अगदी वीस मिनिटाच्या आतच आपली अळूवडी ही तयार झालेली आहे. चाकूने तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये वड्या कापून घ्यायच्या, म्हणजे तुम्हाला पातळ हवे असतील, जाड हवे असतील. मी पातळ वड्या कापून घेतलेल्या आहेत आणि पाहू शकत असाल किती सुंदर देखणे अशा वड्या तयार झालेल्या आहेत. साहित्य आणि वेळ सुद्धा कमी लागलेला आहे. आता या वड्या तुम्हाला हव्या असल्यास तेलावरती तळून घेऊ शकता आणि जर तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल तर अशा प्रकारचा हनीकोमचा पॅन असतो, यामध्ये झिरो ऑइल तुम्ही कुकिंग करू शकता. मी अगदी थोडंसं तेल वापरलेलं आहे आणि त्यावरती दोन्ही साईडने खमंग कुरकुरीत अशा वड्या या भाजून घेतलेल्या आहेत आणि पाहू शकत असाल किती सुंदर रंग आलेला आहे. हलक्या ब्राऊन कलरच्या झाल्यानंतर एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आणि वरून थोडेसे तीळ टाकायचे. तुम्हाला आवडत असल्यास सुक्या खोबऱ्याचा किसही टाकू शकता आणि काही मिनिटातच आपली अळूवडी ही खाण्यासाठी रेडी झालेली आहे. ज्यांच्याकडे वेळ कमी आहे किंवा ज्यांना अळूवडी करण्यामध्ये प्रॉब्लेम येतो अशा लोकांसाठी ही रेसिपी एकदम उत्तम पर्याय आहे. याप्रमाणे जरूर करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.